रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटाचे <clears throat> KD Kamble साहेब यांचं महाराष्ट्र लोकराज्य न्यूजमध्ये सहर्ष स्वागत करतो आणि दोन शब्दांनी व्यक्त करावं हे बोलतो.
आमचे सहकारी मित्र अमित कांबळे यांनी या सोलापूर शहरामध्ये महाराष्ट्र लोकराज्य चॅनल नुकतंच त्यांनी या ठिकाणी सुरुवात केलं असून त्या चॅनलच्या माध्यमामधून या सोलापूर शहरातील दीनदलितांचे प्रश्न, गरिबांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न, दलितांचे प्रश्न या चॅनलच्या माध्यमामधून त्यांनी सोडवावेत आणि गोरगरिबांच्या ज्या व्यथा आहेत त्या व्यथाला या चॅनलच्या माध्यमामधून त्यांनी न्याय मिळवून द्यावा आणि ते न्याय मिळवून देतील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या चॅनलला मी हे चॅनल भरभराटीस जावं, या सोलापूर शहरामध्ये हे चॅनल नावलौकिक मिळावं अशी मी त्यांना शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.
धन्यवाद.
काय झालं नाही ना? शुभेच्छा म्हणल्यावर आता दुसरं काय?
Maharashtra Lokrajya न्यूजचे मुख्य संपादक अमित कांबळे साहेब यांनी दोन शब्द व्यक्त करावे विनंती करतो.
आमचे मार्गदर्शक, ज्यांना पाहून आम्ही चळवळीची सुरुवात केलो, आमच्या कामाला सुरुवात केलो, सामाजिक कार्याला सुरुवात केलो आणि त्यांच्या कार्याकडे पाहून आम्ही गोरगरिबा माणसाच्या मदतीचं हात बनून आजपर्यंत कित्येक जणांना न्याय मिळवून दिला. हे फक्त आमच्या मामांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या कार्याचं एक कार्यामधून त्यांची ऊर्जा घेऊन आम्ही हे सर्व शक्य करू शकलो. अशा आमचे ऊर्जास्थान, आशास्थान आदरणीय आमचे नेते KD Kamble मामा हे आमच्या Maharashtra Lokrajya News चॅनलला आज सदिच्छा भेट दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक मल्लू शिवशरण मिस्त्री हे सुद्धा आमच्या चॅनलला सदिच्छा भेट दिली, त्याबद्दल मी त्यांचेही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी अशाच प्रकारे आमच्या पाठीशी खांद्यावर हात ठेवून आमच्या पाठीशी राहावं या प्रकारची आशा व्यक्त करतो. त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.